तब्बल 1 लाख कोटींचं नुकसान सहन करत केंद्र सरकारने मध्यमवर्गीयांसाठी व उच्च मध्यमवर्गीयांसाठी केंद्रीय अर्थसंकल्प 2025-26 मध्ये सगळ्यात मोठी आणि आनंदाची बातमी दिलेली आहे. 1 फेब्रुवारी 2025ला केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी सादर केलेल्या बजेटमध्ये income tax बाबत एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे आणि या घोषणेनंतर आता सोशल मीडिया चांगलाच ॲक्टिव्ह झाल्याचं कळतंय. खरं तर मागच्या अर्थसंकल्पामध्ये कराची रक्कम ही वाढवण्यात आली होती, मात्र ही वाढवलेली टक्केवारी यंदाच्या अर्थसंकल्पात तरी कमी होईल का असा प्रश्न केला जात होता आणि याच प्रश्नाचं सकारात्मक उत्तर nirmala sitharaman यांनी budget सादर करताना दिले. अगदी शेवटापर्यंत राखून ठेवलेली ही घोषणा आता अनेकांच्या चेहऱ्यावर आनंद आणतीये. तब्बल 1 लाख कोटींचा बोजा उचलूनही मध्यमवर्गीयांना दिलासा देणारी ही घोषणा केंद्र सरकारतर्फे करण्यात आली आहे. या नव्या करप्रणालीनुसार आता 12 लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त असणार आहे अशी घोषणा झालेली आहे आणि यानुसार आता ही नवी करप्रणाली काय आहे, आपलं उत्पन्न किती असेल तर आपल्याला त्याचा किती फायदा होऊ शकतो, करामध्ये आपल्याला कशी सवलत मिळणार, स्टँडर्ड एक्झम्पशन किती आणि एकूणच बजेटमध्ये घोषित केलेल्या नव्या करप्रणालीविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. आता नव्या करप्रणालीनुसार नेमका कसा परिणाम होणार हे आपण अगदी सोप्या पद्धतीमध्ये समजून घेऊया. यापूर्वी जुन्या करप्रणालीनुसार 2.5 लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त होतं, तर नव्या करप्रणालीनुसार 7 लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त होतं. नव्या प्रणालीमध्ये सहभागी होण्यासाठी अधिकाधिक लोकांना प्रोत्साहन द्यावं यासाठी आता अर्थसंकल्पामध्ये हा जो 7 लाखाचा आकडा होता तो वाढवून 12 लाख करण्यात आलेला आहे. म्हणजेच nirmala sitharaman यांनी दिलेल्या माहितीनुसार वेगळं भांडवली उत्पन्न नसलेल्या करदात्यांना 12 लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त असणार आहे, त्यावरती त्यांना 0% कर भरावा लागणार आहे. आता नवीन कर प्रणाली काय आहे हे सुद्धा आधी आपण पाहूया. नव्या कर प्रणालीनुसार 0 ते 4 लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त असणार आहे, तर 4 ते 8 लाखापर्यंतच्या उत्पन्नावरती 5% कमी कर भरावा लागेल. 8 ते 12 लाखापर्यंतच्या उत्पन्नावरती 10%, 12 ते 16 लाखाच्या उत्पन्नावरती 15%, 16 ते 20 लाखाच्या उत्पन्नावरती 20%, 20 ते 24 लाखाच्या उत्पन्नावरती 25%, तर 24 लाखांच्या वरील उत्पन्नावरती 30% कर कमी आपल्याला भरावा लागू शकतो. आता हे आपण उदाहरणादाखल सुद्धा समजून घेऊया. समजा 12 लाखापर्यंतचं उत्पन्न मी मगाशीच नमूद केलं त्याप्रमाणे त्यावरती असलेलं स्टँडर्ड एक्झम्पशन म्हणजे सवलत ही 80,000 पर्यंतची असणार आहे. त्यानुसार 12 लाखापर्यंतचं जर आपलं उत्पन्न असेल तर आपल्याला 80,000ची सूट म्हणजे आपल्याला 0 कर भरावा लागणार आहे, 100% सूट मिळणार आहे. समजा एखाद्याचं उत्पन्न हे 18 लाखापर्यंत असेल तर त्यावरती त्याला 70,000 पर्यंतची सूट मिळणार आहे, म्हणजेच त्यांना 30% कर कमी भरावा लागेल. दुसरीकडे समजा जर आपलं उत्पन्न 25 लाख असेल तर आपल्याला 1,10,000 रुपये कर कमी भरावा लागणार आहे. याचा अर्थ आपल्याला करामध्ये 25% सूट मिळणार आहे. आता आपण हीच माहिती एका साध्या उदाहरणासकट समजून घेऊया. समजा जर आपलं वार्षिक उत्पन्न 16 लाख रुपये असेल, म्हणजेच महिन्याकाठी जर आपण 1,30,000 कमवत असाल तर आपल्याला वार्षिक income tax हा 1,70,000 जुन्या कर प्रणालीनुसार भरावा लागत होता. आता नव्या कर प्रणालीनुसार आपल्याला तब्बल 1,20,000 रुपये कर भरणं गरजेचं आहे. म्हणजे कसं, तर 0 ते 4 लाखावरती आपल्याला कर नाहीये. त्या पुढच्या 4 लाखावर म्हणजे 4 ते 8 लाखावर आपल्याला 5% अनुसार 20,000 रुपयांचा कर भरणं आवश्यक आहे. त्यापुढे म्हणजे 8 ते 12 लाखामधील 4 लाखावर आपल्याला 10% म्हणजेच 40,000 रुपयांचा कर भरणं आवश्यक आहे. 12 ते 16 लाखांच्या उत्पन्नामधील 4 लाखांवर आपल्याला 15% म्हणजेच 60,000 रुपयांचा कर भरणं आवश्यक आहे. ही रक्कम जर आपण जोडली तर 20,000 प्लस 40,000 प्लस 60,000 यानुसार आपल्याला 1,20,000 रुपयांचा कर भरणं गरजेचं आहे. तर जुन्या टॅक्स स्लॅबनुसार जी रक्कम आपल्याला 1,70,000 भरावी लागणार होती ती आता नव्या टॅक्स स्लॅबनुसार 1,20,000 भरावी लागणार आहे. त्यामुळे आपल्याला 1,70,000 वजा 1,20,000 असा 50,000 रुपयांचा फायदा होणार आहे. यानुसार आपण इतरही वेगवेगळ्या उत्पन्न गटांचे कर किती असू शकतात हे मोजू शकता. दरम्यान अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी जेव्हापासून income tax विषयीची ही घोषणा केली आहे तेव्हापासूनच मी म्हटलं तसं सोशल मीडिया ॲक्टिव्ह झालाय. सोशल मीडियावरती विविध प्रतिक्रिया सुद्धा समोर येत आहेत. अनेकांनी असंही म्हटलंय की येऊ घातलेल्या दिल्ली आणि बिहारच्या विधानसभा निवडणुकींना डोळ्यासमोर ठेवूनच आकर्षित करण्यासाठी या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. दुसरीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या मुद्द्यावरती बोलत असताना यंदाचा अर्थसंकल्प, यंदाचं budget हे मध्यमवर्गीयांसाठी ड्रीम budget आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. 1 लाख कोटींचा बोजा सहन करत केंद्र सरकारने मध्यमवर्गीयांना दिलेली ही आनंदाची बातमी तुम्हाला आवडली आहे का? तुमचं याच्यावरचं नेमकं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तसंच बजेटविषयी, income tax विषयी सविस्तर व सखोल विश्लेषणासाठी loksattaच्या youtube चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.